नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Recipes by reshma. आज आपण बनवणार आहोत रवा बांगडा फ्राय. या रेसिपीसाठी प्रथम स्टेप म्हणजे आपल्याला बांगडा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. या रेसिपीसाठी लागणारे साहित्य म्हणजे आले लसूण पेस्ट, हळद, आगरी मसाला, गरम मसाला, मीठ, हिंग, लिंबू, तांदळाचे पीठ, रवा, कढीपत्ता व लसूण. आपल्याला बांगड्याला मॅरिनेट करून घ्यायचे आहे. सर्वप्रथम बांगड्याला आले लसूण पेस्ट, हळद, आगरी मसाला, गरम मसाला, हिंग, मीठ आणि लिंबू हे सर्व माशाला दोन्ही बाजूंनी नीट असे लावून घ्यायचे आहे व हे 15 मिनिटांसाठी मॅरिनेट होऊ ठेवायचे आहे. आता आपल्याला रवा फ्रायची कोटिंग तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी एका प्लेटमध्ये तांदळाचे पीठ, रवा, हळद, मसाला व चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घ्यायचे आहे व ही कोटिंग बांगड्याला दोन्ही बाजूंनी लावून घ्यायची आहे. आता तेल गरम झाल्यावर बांगडे फ्राय करून घेऊयात व याच्यावर कढीपत्ता व लसूण घालूयात. याने मस्त असा सुगंध येतो. आता तळलेले बांगडे एका टिश्यू पेपरवर काढून घेऊयात, जेणेकरून जास्तीचे तेल निघून जाईल आणि आपला गरमागरम बांगडा फ्राय रेडी आहे. तुम्हाला ही सोपी Recipe कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. Recipe आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व आगरी मसाला ऑर्डर करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. पुन्हा भेटूया.